भैरवी माई सावलीला घेऊन तिच्या रूममध्ये येते जिथे ती गाणार असते आणि तिला म्हणते की तू आता इथेच थांबायचंस, कुठेही जायचं नाही. मागच्या वेळेला तू खूप तमाशा केलास, बाहेर भटकायचीस आणि वेळेवर काही गाणं गायला यायची नाहीस. आता मी तुझ्या रूमच्या बाहेरच उभी राहणार आहे, बघते तू कशी गात नाही आणि कुठे भटकतेस ते. इथे savali हे सगळ्या गोष्टी चुपचाप ऐकत असते. का ऐकते मला माहीत नाही तिचा, कारण जेवढं तिला गरज आहे तशीच भैरवी माईलाही गरज आहे त्या आवाजाची.
माहीत नाही.
इथे ती म्हणते मी तुझ्या रूमच्या बाहेरच आहे, इथे बाहेर जायचं नाही, कोणीही मेलं तरी तू बाहेर यायचं नाहीस म्हणून. आणि ती तिथून निघून जाते सगळी तयारी बघायला. स्टेजवर ती तयारी बघत असते. तेवढ्यातच इकडे जगन्नाथ भैरवी माईला कॉल करतो आणि म्हणतो कसं काय चाललं आहे, सगळं ठीक? तेव्हा ती म्हणते हो, माझ्या राज्यात तर सगळं ठीकच चालतं, तुम्ही बोला. तेव्हा ते म्हणतात की कधीतरी आपल्या बुद्धीचा वापर चांगल्या गोष्टीसाठी कर, सावलीचं भलं करण्यासाठी कर. तेव्हा भैरवी माई म्हणते तुम्हाला हवं ते करा, तुम्ही माझं काहीच वाकडं करू शकत नाहीत म्हणून. इथे जगन्नाथ हसतात आणि तिला म्हणतात असं बोलू नकोस गं, चांगलं नसतं असं. तेव्हा ती म्हणते आपल्या दोघांनाही माहिती आहे आपण काय करू शकतो ते, त्यामुळे तुम्हाला जे हवं ते करा, मीही बघते तुम्ही काय करता ते, मी तयार आहे. असं म्हणून त्या दोघांचीही बातचीत होते आणि फोन ठेवतात. ऐश्वर्याला वाटत असतं की sarang सावलीची जास्तीच काळजी करतोय म्हणून तिला अस्मी कुठे आहे हे माहिती करून घ्यायचं असतं. ती आपल्या लोकांना फोन करते आणि म्हणते तुम्हाला अजून अस्मी सापडत नाही आहे म्हणजे काय, किती दिवस झाले, लवकरात लवकर ती सापडायला हवी. आणि एक काम करा, आत्ताच्या आत्ता सारंगला फोन करा आणि अस्मीचा फोन आलाय म्हणून सांगा, ती कुठे भेटणार आहे वगैरे या सगळ्या गोष्टी त्याला सांगा. आणि तसंच ते लोकही सारंगला फोन करण्यासाठी होकार देतात. इकडे ऐश्वर्या हे सगळं बोलून पाठी वळते तर जयंती असते आणि ती एकदम डचकते, जयंतीने काही ऐकलं तर नाही आहे ना म्हणून. पण जयंतीचं काहीतरी वेगळंच चालू असतं. ती चिठ्ठीवर सगळं डायलॉग लिहून आणते आणि म्हणते हा बघा, हा सगळा डायलॉग लिहिला आहे, तुम्हाला कसं वाटतं ते सांगा. ऐश्वर्या म्हणते तू आता काहीच करू नकोस, तू शांत राहा म्हणून, मी जेव्हा सांगेन तेव्हा कर, ओके. आणि ती तिथून निघून जाते. इथे जयंती तिची नक्कल करते आणि म्हणते ओके करत त्यांच्या दोघींचाही वेडवाकडा काहीतरी धंदे चालूच असतात. इथे ऐश्वर्या आपल्या जागेवर येऊन बसते आणि हीच वाट बघत असते की कधी तिची माणसं सारंगला कॉल करतील अस्मीची बातमी द्यायला आणि तो तिथून निघून जाईल अस्मीसाठी. तेवढ्यातच इथे अप्पू आईजवळ येतो आणि अमृता वहिनी त्याला विचारते की savali कुठे आहे म्हणून. आणि अप्पू एकदमच एकदम बोलून जातो, अक्की तर गाणं गायला गेली आहे. अमृता वहिनी एकदम चकात होते, काय? तेव्हा सावलीची आई सावरून घेते, म्हणते नाही नाही, ती ताराची असिस्टंट आहे ना, त्यामुळे तिला काही मदत लागली का आणि काही हवं असेल तर ते बघायला गेले, हो ना रे अप्पू? तर तो म्हणतो हां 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 बराबर. आणि अमृता वहिनी म्हणते ठीक आहे म्हणून. आणि अमृता वहिनी, सावलीची आई आणि अप्पू गप्पा मारत असतात.
इकडे ऐश्वर्याचं तोंड तर वाकडंच असतं, तिला कधी काही चांगलं दिसतच नाही आणि ना काही चांगलं सुचतं. ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे sarang ला कॉल येतो की तुम्हाला जर का अस्मीला भेटायचं असेल, ती कुठे आहे माहिती करायचं असेल तर मी जे लोकेशन पाठवतो तिकडे ताबडतोब निघून या म्हणून. sarang ला कॉल आला हे बघून ऐश्वर्याला कळतं की तिचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. तिला कळतं की तिच्या माणसाने sarang ला कॉल केला आहे आणि तिला हेच बघायचं असतं की अजूनही sarang च्या मनात अस्मी आहे की तो savaliकडे झुकला गेला आहे आणि savaliबद्दलच काळजी करतो, तिच्याबद्दल प्रेम आहे म्हणून. पण ती बघते की sarang तिकडून निघून जातो. तसंच तिला कळतं की अजूनही त्याच्या त्याच्या मनात अस्मीबद्दल फिलिंग्स आहेत आणि तो तिची काळजी करतोय, म्हणूनच तर तो तिथून निघून गेला आणि ती खूप खुश होते. इथे जगन्नाथ आणि त्याची बायको पण या प्रोग्रामला येतात, कारण त्यांना ताराची आणि भैरवीची मजा बघायची असते. कारण त्यांनी सेटिंग केलेलं असतं की जेव्हा तारा गाणार आहे तेव्हा ताराचा माईक चालू असेल पण savaliचा माईक काढला जाईल आणि ताराचा खरा आवाज सगळ्यांसमोर येईल म्हणून. आणि या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी ते दोघंही इकडे आलेले असतात. इथे जगन्नाथची बायको म्हणते की सगळं नीट होईल ना, तेव्हा जगन्नाथ म्हणतो काळजी करू नकोस, सगळ्या गोष्टी नीटच होतील. त्यांचा उद्देश हेच असतो की savaliला सगळ्यांसमोर तिच्या आवाजासकट आणायचं असतं, त्यांना दाखवून द्यायचं असतं की तो आवाज savaliचा आहे ना की ताराचा आहे, तारा खोटी आहे. इथे savali आपली गाण्याची तयारी सुरू करते. ती विठ्ठलाला नमस्कार करते आणि म्हणते सगळं काही ठीक होऊन दे म्हणून, आणि ती आपला माईक आणि सगळ्या गोष्टी ठीक करत असते. तेवढ्यातच तिला जाणवतं की काहीतरी विचित्र होतं आहे, काहीतरी विचित्र फिलिंग येते. sarang त्या जागेवर पोचतो ज्या जागेवर त्याला बोलवलेलं असतं अस्मी भेटेल म्हणून. तो बाहेर येऊन उभा असतो आपल्या फोनमध्ये बघत आणि अस्मीला शोधत असतो. तेवढ्यातच तिकडे ती मुलं बसलेली असतात ज्यांना sarangने मारलेलं असतं, कारण त्यांनी savaliची छेड काढलेली असते. ते फुलाचं प्रकरण, फूल ती तोडायला जाते तेव्हा तिकडे savaliला ते लोकं छेडतात, तेच मुलं तिकडे असतात आणि ते म्हणतात आता आपण याचा बदला घ्यायचा, हा एकटाच आहे इकडे, त्या दिवशी त्यांनी खूप चोपलेलं, आज ह्याला आपण बघूया, चला हतियार आणा म्हणून. आणि ते पोरं सगळी हतियार घेऊन sarangसमोर येतात. इकडे savaliला खूपच वाईट अनुभव येत असतो, असं वाटत असतं की काहीतरी चुकीचं होणार आहे म्हणून. ती हा विचार करते की मी sarang सरांना भेटते म्हणून, एकदा बघते ते नीट आहेत ना म्हणून. आणि ती जातच असते, तेवढ्यातच तिकडून भैरवी आत येते आणि म्हणते कुठे चालली आहेस म्हणून, तुला सांगितलं होतं ना बाहेर जायचं नाही म्हणून, तर मग कुठे चालली आहेस? ती म्हणते मी एकदाच sarang सरांना भेटून येते, ते बरे आहेत ना बघते. इथे भैरवी म्हणते हो ना, तर तो कुकुळा बाळ आहे ना, त्याला बघून येतेस तो नीट आहे की नाही, तुला सांगितलं ना कोणीही मेलं तरी या रूमच्या बाहेर जायचं नाहीस, गाणं संपेपर्यंत तू या खोलीच्या बाहेर जाणार नाहीस, मी बाहेरच आहे, त्यामुळे तू हा विचार करूच नको, यावेळेला मी तुला असं काहीही करून देणार नाही आहे म्हणून. ती तिला धमकवते आणि भैरवी बाहेर जाऊन तिच्या रूमच्या बाहेर बसते आणि कोणाला तरी फोन करते की मी एका माणसाचा फोटो पाठवला आहे आणि गाडीचा नंबर पाठवला आहे, त्यामुळे त्याच्यावर नीट लक्ष ठेवा म्हणून. इथे sarang ला ती मुलं जवळ येतात आणि म्हणतात आता तू बरा भेटलास. तेव्हा sarang म्हणतो आता मी त्या झोनमध्ये नाही आहे, मी दुसराच विचारात आहे. तेव्हा ते म्हणतात सोड रे, आता तू काही सुटत नाहीस म्हणून. ते सगळेच मुलं हतियार घेऊन sarang येतात त्याला मारायला आणि एक जण हॉकी उचलतो तेवढ्यातच sarang पकडतो ती. आणि इथे savaliला काहीतरी विचित्र वाटत असतं. ती विठ्ठलाजवळ हात जोडते आणि म्हणते की मला sarang सरांबद्दल काहीतरी विचित्र वाटतंय, ते बरे असतील ना? विठ्ठला तू त्यांची मदत कर, त्यांना काहीही होऊ देऊ नकोस. मला तर काही जाता येणार नाही बाहेर, पण तू त्यांची रक्षा कर, दाखवून दे की मी तुझी savali आहे म्हणून, त्यांना सुरक्षित ठेव. इथे ताराचं गाणं सुरू होणार असतं, त्यामुळे ताराला सगळेजण स्टेजवर बोलवतात. तिचं गाणं ऐकण्यासाठी सगळेजण खुश असतात, आतुर असतात. इकडे तारा थोडीशी घाबरलेली असते. भैरवी माई savaliच्या रूमबाहेर बसलेली असते. ती savaliला सांगते, हम्म, कर सुरू. आणि इकडे savali माईक टेस्ट करते आणि ती गाणं सुरू करेलच. आता बघूया जगन्नाथचा प्लॅन सक्सेसफुल होतोय की भैरवी यावेळेला जिंकते परत.